माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन देजो मला. शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन देजो मला. शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. तुझ्या मस्तकावर भस्माचा टिळा, तुझ्या मस्तकावर भस्माचा टिळा, शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये सर्पांचा येडा, तुझ्या गळ्यामध्ये सर्पाचा येडा, शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. तुझ्या सेवेसाठी नंदी, नंदी मला, नंदी हो नंदी आला. तुझ्या सेवेसाठी नंदी आला, नंदी आला हो नंदी आला. शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला आणि शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. तुझ्या हातामध्ये त्रिशूळ भाला, तुझ्या हातामध्ये त्रिशूळ भाला, शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. शंकरा तू जगाचा पालनवाला, शंकरा तू जगाचा पालनवाला, शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा नी दर्शन दे रे मला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.